शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाच्या 15 घडामोडी जाणून घेऊया सविस्तर बातम्या. महाराष्ट्राची ऊर्जा निर्मिती होणार दुप्पट. ऊर्जा परिवर्तनासाठी 3 लाख कोटींचा सरकारने केला आहे नवीन आराखडा तयार. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंसह भावालाही 2 वर्षांचा तुरुंगवास. बनावट कागदपत्रांद्वारे सदनिका लाटल्याचा आरोप. आता आमदारकीसह मंत्रिपदही जाणार. कृषीमंत्री असताना 300 कोटींचा भ्रष्टाचार, धनंजय मुंडेंवरती जोरदार आरोप. SIT चौकशीची करण्याची मागणी. पत्रकार परिषदेमध्ये धनंजय मुंडेंना घेरले. बाष्पीभवनामुळे हिमालय पर्वताची उंची तब्बल 490 फुटांनी घटली असल्याची सर्वात मोठी अपडेट. पाण्याची सुरक्षितता धोक्यात असल्याचं वक्तव्य. वृक्षतोड, नागरीकरण आणि विकास प्रकल्प वाढल्याने मराठवाड्यातील वनक्षेत्रामध्ये झाली महत्वाची घट. सर्वाधिक वनक्षेत्र असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातही कमी झालं वनक्षेत्र. यंदा 100 लाख टन कांदा, पण साठवणुकीसाठी काहीच नाही. 10,000 मागे कांदा चाळ देणे कांदा उत्पादकांच्या दूरच, मात्र दुर्लक्षित. सुक्यापेक्षा ओले भारी, काजूगरांची चवच न्यारी. मार्केटमध्ये ओल्या कराचा दर वाढला, शेतकऱ्यांना दीडपट फायदा होत असल्याचा सर्वात मोठा आरोप. माथेरानमधील ई रिक्षा वाटपावरील महाराष्ट्राचा दावा सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला. ई रिक्षा पुन्हा माथेरानमध्ये चालू राहणार असल्याचा दिला आहे निर्वाळा. ऊस तोडणीसाठी मजुरांचा तुटवडा कायम. शेतकऱ्यांवरती ऊस जाळण्याचे ऊसतोड नसल्याने उत्पादन होते आहे सर्वात मोठं शेतकऱ्यांवरती संकट. लाडक्या बहिणीची फसवणूक, विजय वडेट्टीवार यांची महायुती सरकार बँक घेणाऱ्यांना लाडक्या बहिणी 16 लाख वगळल्याची माहिती. खरीपातील नुकसानीची रक्कम राज्य शासनाला द्यावी लागणार. जग 100 ते 300 कोटी आसपास त्यांच्या येण्यास शेतकरी बघतायत वाट. सीना कोळेगाव भोत्रा बंधाऱ्यात पाणी दाखल. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने केली होती मागणी. रणजित पाटील यांच्या पुरवला शेतकरी आनंदाचे वातावरण.
शक्तीपीठ नकोच, 12 मार्चला विधानभवनावरती गळफास मोर्चा. 1 मार्च आमदारांची पत्रकार भूमिका होणार. शेतकऱ्यांचा सर्वात मोठा निर्णय. उष्म्यात रोज 3 डिग्रीने होते आहे वाढ. पारा 36 अंशांवरती. पुढील काही काळात 30 अंशावरती पारा शक्यता. चाकरमानी काळजी दिली आहे दक्षता. 1 हेक्टर जमिनीची मोजणी आता एका तासात होणं शक्य. शेतमोजणी नवे दर आले लागू. 1 हेक्टरची मोजणी तासात होत असल्याने शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. भविष्यात देशात 8 ते 10 हजार पायलटची होणार नेमणूक, तेव्हा राज्यात तरुणांनी क्षेत्राकडे सरकार लक्ष. मळणी यंत्रात पडल्याने महिलेचा मृत्यू. परभणी जिल्ह्यामध्ये शिवारातील घटना. हरभरा काढणीदरम्यान झाल्याची शेतकऱ्यांची माहिती. सगळीकडे सावट. लाडकी बहीण योजना म्हणजे मतदारांना सरकारी पैशाने दिलेली लाच होती. राजू यांची महायुती सरकारवरती टीका. राज्यात महिलांना पैसे देणार गायब. सोयाबीन उत्पादकांनी लोकप्रतिनिधी प्रती नाराजी. सोयाबीन अजून शेतकऱ्यांच्या घरात त्याचा त्यांचा दावा. शेतकऱ्यांनी प्रत्येक दिले गाजर, शेतकरी संतापले. लगनसराईत सोन्याची चर्चा, दर पुन्हा गगनाला भिडले. 87,000 तोळा सोने गेले तर लगनसराईत सामान्यांनुसार सर्वात मोठा फटका. सरकारला वठणीवर आणण्याची चाबी शेतकऱ्यांच्याच हातामध्ये. जनलोकनायक यांनी शेतकरी समाधान मेळाव्यात दिला मंत्र. उत्तराखंडात इतर राज्यातील लोकांना जमीन घेण्यास बंदी. महाराष्ट्रात मात्र इतर राज्यातून लोक दररोज येत आहेत जमिनी. हा फरक दूर होणार सर्वांचा प्रश्न. पारा 37 अंशांवरती, मुंबई मात्र होरपळली. होळीआधीच मुंबई तापली. रखरख आणखी वाढणार, तिचा गारवा होणार, चाची लाई लाई. कृषीमंत्री कोकाटेंना 2 वर्षाची शिक्षा, मंत्रिपदासह आमदारकीही जाणार. आता त्यांची सुरक्षा घेण्याचे दिले आहे आदेश. लाटले डेअरीचा सर्वात मोठा फटका. लाडक्या बहिणींची फसवणूक, विजय वडेट्टीवार यांची महायुती सरकारवरील टीका. अशी फसवणूक आगामी काळात खपवून घेणार राज्यात महिला निवडणूक सरकारला त्यांचा रस्ता होतील थेट टीका.
धनंजय मुंडेंचे होते बदल्यांचे रेट कार्ड. सुरेश धस यांचा गौप्यस्फोट. 30 लाखांमध्ये 2 कोटींपर्यंत धनंजय मुंडे घ्यायचे करून पैसे, सर्वात मोठा गौप्यस्फोट. सोन्याचा जीएसटी सह दर 92,185 रुपयांवरती. आता मुंबईवारी सोन्याची 60 कोटी झाली उलाढाल, सोन्याचे गगनाला. मोदींना हटवण्यासाठी प्रयत्नशील होते बायडेन. ट्रम्प यांच्या दाव्यानंतर भाजप काँग्रेस जुंपल्याची मोठी अपडेट. पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. परभणीसह संपूर्ण मराठवाड्यामध्ये जिल्हा कार्यालयावर शेतकरी जन आंदोलन. सरकार वठणीवर कधी येणार? हमी भावाने तुरीची नोंदणी सुरू, मात्र खरेदी अद्याप रखडलेलीच. उत्पादन उद्दिष्ट जाहीर, निकष नसल्याने शेतकऱ्यांना मोठा संभ्रम. एक सिंधुदुर्गात काजूबी 170 ते 180 रुपये किलोने, ओल्या बीला देखील वाढली. शेतकऱ्यांना 2 ते 2.5 पट तरी आनंदित.